आणि सुपर प्राईम टाइम मध्ये पुन्हा एकदा स्वागत. मुंबईपासून काही अंतरावरती असलेल्या विरार शहराची बिहारच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. होय, तसं भयंकर वास्तव आता समोर आलंय. गेल्या दोन महिन्यांपासून एक सोसायटी आहे अंधारात बुडालेली, तुम्हीच बघा. दोन महिन्यांपासून साठ कुटुंब अंधारात,
मला लाईटीचा त्रास आज तिसरा महिना चालला आहे, संप झाला आहे.
लहान मुलांचं आयुष्य अंधारात,
वीज नसल्यामुळे अ, अ, स- अ, महिलांना अतोनात अ, हाल सोसावे लागत आहेत.
सोसायटीला मेणबत्ती कंदिलाचा आधार,
चोरीची लाईन त्याची आणि आमच्या लोकांवरती पाच पाच हजार रुपयाचा बिल लावलाय.
विजेअभावी जगावं कसं? कोण देणार साठ कुटुंबियांना न्याय? कधी येणार सम्यक सोसायटीत वीज? विरारचं बिहार होतंय का? ही दृश्य आहेत मुंबईपासून काही अंतरावरती असलेल्या विरारमधली. विरारमधील सम्यक अपार्टमेंटमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून वीजच गायब आहे. वीज नसल्यानं दहा नव्हे वीस नव्हे तर तब्बल साठ कुटुंबीय हे असे अंधारात जीवन जगतायत. गेल्या दोन महिन्यांपासून या साठ कुटुंबियांनी घरात वीजच पाहिलेली नाहीये. विजेअभावी नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. रोजचे दैनंदिन काम करताना त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. दिवस असो की रात्र, त्यांचा त्रास काही कमी होताना दिसत नाहीये. दिवसा प्रकाश असल्यानं थोडा आधार असतो, मात्र रात्री विरारमधील हे कुटुंबीय नरक यातना भोगतायत. मात्र कुणालाच या साठ कुटुंबियांची दैना दिसत नाहीये.
मी विरारच्या कारगिल नगर या परिसरामध्ये आहे. या कारगिल नगर परिसरामधली एक सम्यक अपार्टमेंट नावाची इमारत आहे जी मागच्या दोन महिन्यापासून अंधारामध्ये आहे. या ठिकाणी माझ्या समोर जे बसलेले आहेत हे सर्वजण हे याच इमारतीमधले सर्व रहिवासी आहेत आणि हे रहिवासी आज रात्रीचे अंधार पडले असताना घरामध्ये लाईट नाहीये, दिव्यावरती मेणबत्तीवरती ह्यांचं पूर्णपणे रात्र जात आहे.
विरार पूर्वेतील सम्यक अपार्टमेंटमधील या साठ कुटुंबियांनी रात्री घरात उजेड पाहिलेलं नाहीये. वीजच नसल्यानं सर्वच कुटुंबियांना अंधारात झोपावं लागतंय. घरात सर्व सोयी आहेत, पण वीज नसल्यानं त्याचा काही एक उपयोग नाही. या रहिवाशांच्या घरातला बंद पडलेला फॅन बघा. दोन महिन्यांपासून वीज नसल्यानं फॅनवरती अशी धूळ जमा झाली. तर वीज नसल्यानं सर्वत्र अंधाराचं साम्राज्य आहे. फॅनच सुरू नसल्यानं मच्छरांमध्ये नागरिकांना झोपावं लागतंय.
आमच्या लोकांवरती पाच पाच हजार रुपयाचा बिल लावलाय, पण आमची घराची कामं बाकी आहे, बाहेर लादी नाही, काय नाही आम्हाला लोकांना.
सकाळी डबा करण्यापासून संध्याकाळी जेवण स्वयंपाक करण्यापर्यंत.
तुमचं पाणी वगैरे कसं आहे, कुठून?
अ, पाणी आम्ही सध्या अ, दुसरी अ,
विकत आणतो.
टँकरनेच पाणी आम्हाला प- पुरवठा होतो आणि ते वर चढवण्यासाठी आम्ही अ, दुसरी machine, invert Honda meter Honda machine use करतो.
रहिवाशांना तर अंधारातच रात्र काढावी लागते, मात्र लहान मुलांचेही प्रचंड हाल आहेत. लहान मुलांना हे अशा प्रकारे अंधारात झोपावं लागतंय. त्यामुळे त्यांची झोप नीट होत नसल्यानं त्यांच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम होत असल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर लहान मुलांना अशा प्रकारे अंधारात अभ्यास करावा लागतोय. दोन महिन्यांपासून परिस्थिती अशीच असल्यानं लहान मुलं घरात राहण्यासाठी देखील घाबरतायत.
ओके, काय करते मेणबत्तीवर अभ्यास? हा?
लाईट नाही म्हणून.
बरं, दररोज दररोज असाच करते?
हो.
बिल्डर येतो, इकडनं इकडनं चाळीनी रोड मारतो, तिकडनं रोड मारतो, माणसं संगतीला घेऊन फिरतो आणि काय लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो.
आमचं जीवन म्हणजे या असं अंधारामध्येच चाललंय. दोन महिने, आता तिसरा महिना लागलाय, लाईट नाही, पोरांची परीक्षा आली आहे. असा अभ्यास आम्हाला काय अंधारामध्ये घ्यावा लागतो, जेवण अंधारामध्ये करायला लागतं, कामावर जाणाऱ्यांना डबा नाही करून देऊ शकत आम्ही.
रहिवाशांना अंधारात का राहावं लागतं हेही आता ऐका. बिल्डरच्या चुकीमुळे या कुटुंबियांना गेल्या दोन महिन्यांपासून अंधारात जगावं लागतंय. बिल्डर नरेश भोईर यांनी आठ वर्षांपूर्वी ही इमारत बांधली, मात्र बिल्डरनं सर्व कुटुंबियांना एकाच मीटरमधनं वीज दिली आहे. महावितरणाच्या ही बाब लक्षात आल्यानं त्यांनी सम्यक अपार्टमेंटमधील वीज पुरवठा खंडित केला आणि मीटर कापून नेलं. तसंच रहिवाशांवरच वीज चोरीचा गुन्हा दाखल केलाय.
आज जवळजवळ सहा वर्ष झाले मी या ठिकाणी अ, अ, रहिवासी आहे. अ, या बिल्डिंगला अ, बा तयार होण्या होऊन आज जवळजवळ सहा वर्ष झाली आहे. आजही त्या बिल्डिंगचं काम चालू आहे आणि अ, या बिल्डिंगमध्ये फक्त एकच मिस्टर आहे मीटर आहे.
आम्ही आमचं बिल थकबाकी आहे, एक लाख ऐंशी हजार रुपये काहीतरी ह्याचं थकबाकी आहे आणि चोरीचा आरोप लावलेला आहे आमच्यावरती की आम्ही चोरीची लाईट वापरतो म्हणून.
वर खाली वर खाली जातो पण लक्ष देत नाही आम्हाला लाईटवरती. तो लाईट पाहिजे का नाही पाहिजे काही लक्ष देत नाही तो.
वीजच नसल्यानं घरातील स्वयंपाक अंधारातच करावा लागतो. कामावरती जाणाऱ्या महिलांनाही अंधारात स्वयंपाक करून कामावर जावं लागतंय. वीजच नसल्यानं फ्रीज बंद आहे, टीव्ही सुरू नाहीये, तर मोबाईल रिचार्ज होत नसल्यानं तोही बंद आहे. त्यामुळे आता इतरांशी संपर्क देखील होत नाहीये. घरात वीज नसल्यानं रात्री मेणबत्तीच्या प्रकाशात सगळी कामं करावी लागतायत. मेणबत्तीमुळे तिसऱ्या मजल्यावरती राहणाऱ्या झा कुटुंबियांच्या घराला आग लागल्याची घटना नुकतीच घडली. आग लागल्यानंतर तात्काळ झा कुटुंबीय घराच्या बाहेर पडल्यानं जीवितहानी टळली आहे. मात्र त्यांचं घर जळून खाक झालंय. त्यांच्या घरातील वस्तू जळाल्यात, मात्र त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाहीये. झा यांच्या घरातील ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत.
वो आके गिराया, घर में आग लग गया तो बोलता है जे तुमको आग लगा तो मैं क्या करूं, देखने भी नहीं आया वो, उल्टे वो सात सात आदमी लेके आके धमका के जाता है.
मुंबईपासून काही किलोमीटर अंतरावरती असलेल्या विरारमध्ये साठ कुटुंबीय अंधारात जीवन जगण्यासाठी मजबूर आहेत. मात्र त्यांचं कुणालाही सोयर सुतक नाही. ना प्रशासनाचे अधिकारी ना राजकीय नेत्यांनी त्यांच्या समस्येची दखल घेतली आहे. आमचा काही दोष नसताना आम्हाला अंधारात राहण्याची शिक्षा का दिली जाते असा सवाल आता सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आमच्या बातमीनंतर तरी राजकीय नेते आणि प्रशासनाला जाग येईल आणि साठ कुटुंबियांची अंधारातनं सुटका होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
एकूण बिल्डरांच्या चुकीमुळे मात्र या ठिकाणी साठ कुटुंबांना आपलं जीवन अंधारात काढावं लागत आहे. कॅमेरामन संदीपसह Vijay Gaikwad, T V nine Marathi, Virar.